आज दिनांक 10/7/2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरामध्ये आमचे सामाजिक कार्यकर्ते विष्णूजी ढोले साहेब हे गेल्या 4 जुलैपासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. अद्यापही शासनाने कुठली त्यांची इथे दखल घेण्यात आली नाही. तरी आमची शासनाला विनंती आहे की या उपोषणाची त्यांनी तात्काळ दखल घ्यावी. त्याकरिता आम्ही सर्व सामाजिक न्याय विभाग सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षच्या वतीनं आम्ही इथे जाहीर पाठिंबा देत आहोत.
4 जुलैपासून सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट विष्णूजी ढोले साहेब यांनी मुस्लिम आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा 7वा दिवस आहे, परंतु शासनाच्या लेवलला कुठलेच हालचाली झालेल्या नाहीत. मी शासनाला अशी विनंती करेन की त्यांनी ताबडतोब या उपोषणाकडे लक्ष देऊन मुस्लिम समाजाला जे शासन निर्णयानुसार 5% आरक्षण दिलेलं आहे ते तात्काळ मंजूर करून आमचे मित्र विष्णूजी ढोले साहेब यांचं उपोषण सोडून घ्यावा आणि याची तात्काळ दखल करावा, असं मी शासनाला आमच्या सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विनंती करीन. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.